ほら、おこらんちゃ。<noise> <noise> आमच्या पाणी आमच्या गोबरपट्टी सुरक्षा दलाचा पतारी सुरक्षा दलाचा कामगार सुरक्षा दलाचा पाणी आमच्या पाण्याची आमच्या धन्यवाद गेली अनेक वर्षापासून आमची मागणी आहे अनुसूचित जाती अल्पसंख्याक तसेच आर्थिकदृष्ट्या दृष्ट्या असणाऱ्या ताबा वयवर कर्मचारी वगवडदार वयवर दर असणाऱ्यांना वर्ष वन वर्शो जाग्यावर राहत असणाऱ्या लोकांना पुनर्वसनच्या कायद्यांतर्खाली पक्के घरं मोफत द्यावी अशी शासनाची योजना आहे पण शासनाची योजना असताना आमच्याकडं कुठलं गटरी काढले जात नाहीत आम्हाला शौचालय दिलं जात नाही किंवा आम्हाला कुठले रस्ते दिले जात नाहीत आणि पक्कं घरं तर लांबच राहिलं हा त्या पत्राशेडमध्ये सुद्धा आम्हाला सुखाने राहू देत नाही अशी इथल्या महानगरपालिकेची आत्ताची दुर्दैवी जे आहे आम्ही वेळोवेळी आयुक्त साहेबांना भेटून त्या ठिकाणी माता रमाई आंबेडकर नगर सर्वेनगर कचोरी गोविंदवाडी येथे अनेक वर्षापासून लोक राहतात पण त्या तिथे परिस्थिती अशी आहे की त्या ठिकाणी माणूस म्हणून जगण्याचा आम्हाला अधिकारच नाही आहे तरीसुद्धा आम्ही आमच्या त्या ठिकाणी वाटचाल करीत असताना आम्ही शासनाला मागतो की साहेब आमच्या हक्काचं जे आहे जे वेळोवेळी शासनाने आम्हाला दिलेलं आहे ते तरी आम्हाला द्या पाणी मागायला गेलं तरी दिलं जात नाही रस्ते मागायला गेलं तरी दिलं जात नाही आता आम्ही म्हणतो आमचे रस्ते ज्या रस्त्यामध्ये आमच्या घरे गेलेले आहेत आमची दुरावस्था झालेली आहे त्या गेलेल्या रस्त्यामध्ये मोफत घरं आम्ही आपण देणार हे कबूल केलेलं होतं पण आता आपण ते घरं पण देत नाही आता तुमची का मागणी काय असते आमची मागणी असं आहे की माता आंबेडकर नगर या ठिकाणी जे रहिवाशी राहतात तेथील रहिवाशांना शासन निर्णयानुसार दल गलित वस्ती निर्माण अंतर्गत पाणी नळ रस्ते ड्रेनेज आणि पक्के घरं हे मोफत दिले पाहिजे ही एक प्रमुख मागणी आहे आणि दुसरी मागणी अशी आहे महानगरपालिका प्रवाह क्रमांक तीन स यामध्ये पतविक्रेता दुकानदार फेरीवाले नागरिक गृहनिर्वाण संकुलन व्यावसायिकांच्या हरकती असताना त्या ठिकाणी त्या लोकांना उपजीविकेचं साधन म्हणून सन दोन हजार पाच मार्च दोन हजार चौदाला केंद्र शासनाने यांना ते रोजीरोटी करण्यासाठी फेरीवाल्या पातळीचा कायदा बनवलाय त्या कायद्याच्या अनुषंगाने आम्हाला महानगरपालिका करूनच खाऊ देत नाही प्रत्येक फेरीवाल्यावर कारवाई करणं त्याचं माल जप्त करणं आणि त्याच्या कुटुंबावर उपजवारीची वेळ आणणं आता सध्याची इथल्या महानगरपालिकेची अवस्था आहे तर तो अवस्था त्या कायद्यामुळे ज्या कायद्यांमध्ये तरतूद आहे त्या कायद्याप्रमाणे आमचं फेरीवाल्यांचं पुनर्वसन करावं आम्हाला फोटोपास द्यावं आणि फोटोपास देऊन जर आम्हाला जर दुसरीकडे आम्ही गेलो त्यावेळी मग आमच्याकडे तुम्ही अत्यक्रमक काढून घ्यावं पण आमच्याकडे कायदा असताना सर्व असताना इथले महानगरपालिकेवाले जाणून बुजून आमच्या फेरीवाल्यांना कारवाई करतात आणि माल उचलून घेतात ते तात्काळ थांबावं म्हणून ही मागणी